त्याची चालू आहे. आता तुझं कोणतं आहे बाबू?
चालू आहे. भूगोल आहे, भूगोल घेतात.
सर आहेर सर चालू झालं चुकून, अं, तुम्ही चालू करा.
हा, कर कर.
बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, मी भाऊसाहेब आहेर, शिवमनपा माध्यमिक शाळा सायन, विषय भूगोल, मानवी वस्ती. सर्व अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग, सर्वांना नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल विषयातील प्रकरण सातवे मानवी वस्ती हे प्रकरण पाहणार आहोत. यापूर्वी आपण भारतातील मानवी वस्ती व तिचे प्रकार मागील पाठात पाहिलेले आहे. आज आपण ब्राझील या देशाची मानवी वस्ती व प्रकार पाहणार आहोत. तत्पूर्वी ब्राझील देशाबद्दल काही ठळक बाबींची माहिती मी आपणास परीक्षेच्या दृष्टीने देऊ इच्छित आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडं लक्ष द्या, काही ठळक गोष्टी याच्यामध्ये मी सांगतो आहे. ब्राझील हा विकसनशील देशांपैकी एक देश आहे. या देशाच्या राजधानीचं शहर आहे ब्राझिलिया. परीक्षेच्या दृष्टीनं महत्वाचं आहे, गाळलेल्या जागांसाठी एका वाक्यात उत्तरासाठी विचारले जाणारे प्रश्न आहेत, म्हणून मुद्दामून मी हे घेतलेलं आहे. या देशाच्या राजधानीचं शहर आहे ब्राझिलिया. जगाचा कॉफीपॉट देश म्हणून ब्राझील या देशाला ओळखलं जातं. या देशाच्या देशामधील प्रसिद्ध असलेलं सांबा हे नृत्य प्रसिद्ध नृत्य आहे. या देशातला फुटबॉल हा लोकप्रिय असलेला खेळ आहे. त्याचबरोबर सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा या देशाला लाभलेला आहे. पिको दी नेब्लिना हे ब्राझील मधील सर्वोच्च शिखर आहे. त्याची उंची तीन हजार चौदा मीटर आहे. शेवटचा मुद्दा, ॲनाकोंडा. ॲनाकोंडा हा महाकाय अजगर हा ब्राझील मध्येच पाहायला मिळतो. अशा प्रकारे या ठिकाणी हे मी काही ठराविक माहिती आपणासमोर सादर केलेली आहे की जी परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे.
आता आपण इयत्ता दहावी भूगोल प्रकरण सातवे, काल आपण ब्राझील देशाचा वस्त देशातील वस्त्यांचा आकृतीबंध पाहिलेला आहे, सॉरी भारत देशाचा आकृतीबंध पाहिलेला आहे. आज आपण ब्राझील मधील वस्त्यांचा आकृतीबंध पाहणार आहोत. आता त्यामधील ब्राझील मधील ज्या वस्त्या आहेत त्या वस्तीमधील ब्राझीलमध्ये सुरुवातीच्या वस्त्या युरोपमधून आलेल्या वसाहतवाल्यांनी निर्माण केल्या आहेत. युरोपकडून आलेले जे लोक आहेत ते समुद्र किनाऱ्यावरती येऊन त्या ठिकाणी त्यांनी वसाहती स्थापन केलेल्या आहेत. त्या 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 ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्या विकसित झालेल्या असून दाट घनतेचे आहेत. तर किनाऱ्याकडून ब्राझीलकडे अंतर्गत प्रदेशामध्ये अमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या अधिक विरळ होत जाताना दिसतात. त्यामध्ये उदाहरण आपल्याला दोन वस्त्या दिलेल्या आहेत. जसं आपण भारतामध्ये पाहिलं की केंद्रित वस्ती, विखुरलेली वस्ती, त्याप्रमाणे यामध्ये सुद्धा या वस्त्यांची माहिती आपल्याला पाहायची आहे. केंद्रित वस्ती आणि विखुरलेली वस्ती. <clears throat> पहिला जो मुद्दा आहे तो केंद्रित वस्ती. समोरील छायाचित्रामध्ये आपल्याला जी छायाचित्र दिसत आहे त्याच्यामध्ये बघा अतिशय दाटीवाटीने या ठिकाणी ह्या इमारती उभ्या आहेत. परंतु ह्या शहराचं या ठिकाणी हे जे शहर आहे हे साओ पाउलो शहर आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे शहर या ब्राझीलमध्ये वसलेलं आहे. खालचं जे चित्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अतिशय दाटीवाटीने हे वसलेलं शहर आहे. शाळा असेल, कॉलेज असेल, या सर्व बाबीनं हे गजबजलेलं शहर आहे. म्हणून ब्राझील हा किनारपट्टीचे सम व दमट हवामान या ठिकाणी आहे. त्याचबरोबर मुबलक अशा प्रकारचा पाणी पुरवठा या ठिकाणी आहे. साधन या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतीला पूरक असलेली जमीन देखील या देशामध्ये आहे. आणि या सर्व बाबीमुळे या भागात जमीन जरी कमी असली तरी दाट केंद्रित स्वरूपाची वस्ती या विभागामध्ये आढळते. त्याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर साओ पाउलो हे जे समोर छायाचित्रामध्ये जे शहर दिसत आहे हे शहर आहे. समुद्र तटावरती, समुद्र किनाऱ्यावरती वसलेलं हे शहर आहे. साओ पाउलोचा प्रदेश अतिशय सुपीक जमिनीचा प्रदेश आहे आणि म्हणून या ठिकाणी ही वस्ती वसलेली आहे. कॉफीच्या उत्पादनासाठी हा प्रदेश अतिशय सुयोग्य आहे. या ठिकाणी कॉफीचं उत्पादन भरपूर प्रमाणामध्ये घेतलं जातं. या प्रदेशामध्ये खनिजांचा मुबलक साठा असतो आणि आहे. या ठिकाणी ऊर्जेचा अखंडित पुरवठाही देखील केला होत होत असतो. त्याचबरोबर महत्वाचा मुद्दा म्हणजे वाहतुकीचा प्रश्न. तर येथे वाहतुकीच्या सोयी देखील अतिशय चांगल्या प्रकारे विकसित झालेल्या आहेत आणि म्हणून साओ पावलो या ठिकाणी मानवी वस्ती केंद्रित झालेली आहे. त्याचबरोबर अजूनही तुम्हाला त्या ठिकाणी ब्राझीलमधली साओ पावलो असेल, रिओ दी जेनेरिओ असेल, अशा प्रकारची शहरं ही त्या ठिकाणी वसलेली आहेत, केंद्रित झालेली आहेत. आणि आता आपण केंद्रित वस्ती पाहिल्याच्या नंतर आता आपण पुढील वस्ती विखुरलेली किंवा विरळ वस्ती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, छायाचित्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी अमेझॉन नदीचं खोरं दिसत आहे. ब्राझीलच्या ईशान्य भागातील उच्च भूमीचा प्रदेश अवर्षणग्रस्त असल्याने या भागात शेतीचा विकास मर्यादित झालेला आहे. या ठिकाणी एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त सहाशे मिलीमीटर पाऊस या विभागामध्ये पडतो आणि अतिशय कमी पाऊस या ठिकाणी पडल्यामुळे किंवा पडत असल्यामुळे या ठिकाणी शेतीचा विकास अतिशय मर्यादित स्वरूपाचा होत आहे. ही एक महत्वाची बाब लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या भागात ग्रामीण वस्त्या विखुरलेल्या व विरळ स्वरूपामध्ये आहेत. त्याचबरोबर किनाऱ्याकडून ब्राझीलच्या अंतर्गत प्रदेशामध्ये अमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या अधिक विरळ होत जाताना दिसत आहेत. म्हणजे ब्राझीलची उच्च भूमी, त्याचबरोबर अमेझॉन नदीचं खोरं असेल, या विभागामध्ये अतिशय कमी किंवा विरळ वस्त्या आपणास पाहावयास मिळत आहेत. किनाऱ्याकडून ब्राझीलच्या अंतर्गत प्रदेशामध्ये अमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना या वस्त्या आपणास आढळतात की अतिशय विरळ अशा या वस्त्या आहेत. किना त्याचं कारण माहीत असणं फार आवश्यक आहे. त्याची महत्वाची कारणे जी आहेत ते म्हणजे अतिशय घनदाट अशा प्रकारचा त्या ठिकाणी जो प्रदेश आहे, विषुववृत्तीय वनाने हा भाग व्यापलेला आहे. आपल्याला माहित आहे की अमेझॉनचं जे खोरं आहे ते अतिशय घनदाट अशा प्रकारची झाडी त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि घनदाट झाडी असल्या कारणाने लोकवस्ती अतिशय विरळ आहे. त्याचबरोबर हवामान अतिशय रोगट असून मानवी वस्तीमध्ये त्या ठिकाणचं जे हवामान आहे ते अनुकूल स्वरूपाचं नाही. साधन संपत्तीचा शोध, वापर यांचा निसर्गतःच त्याच्यावरती मर्यादा आलेली आहे.
त्याचबरोबर या भागात वाहतुकीच्या सोयी अतिशय मर्यादित स्वरूपाच्या विकसित झालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे वाहतुकीच्या सोयी ज्या भागामध्ये आहेत त्या ठिकाणी सर्व सुखसोयी संपन्न होत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाहतुकीच्या सोयी या विभागामध्ये जास्त प्रमाणामध्ये नाहीत आणि म्हणून हा जो भाग आहे हा जास्त विकसित न झालेला असल्या कारणाने या ठिकाणी मानवी वस्त्या अधिक विरळ होत जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये <clears throat> परीक्षेला आलेला मार्च दोन हजार एकोणीस मध्ये हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत. हा प्रश्न परीक्षेला गेल्या परीक्षेला दोन हजार एकोणीस ला हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. म्हणून मी पुन्हा म्हणून मी मुद्दाम तो तुमच्या समोर आणलेला आहे की विरळ असण्याची कारण कोणती आहेत, तर कमी पाऊस, त्या ठिकाणची शेतीचा विकास मर्यादित स्वरूपाचा असतो, अवर्षणग्रस्त असलेला भाग असतो आहे, त्या कारणामुळे त्या ठिकाणी पाऊस अति पाऊस कमी असल्या कारणाने विरळ लोकवस्ती आहे. हे हा झाला दुसरा भाग, विखुरलेली वस्ती, विरळ वस्ती. आता यानंतर आपण ब्राझीलमधील नागरी लोकसंख्येची टक्केवारी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी जी आकडेवारी दिलेली आहे यामध्ये साल दिलेलं आहे, म्हणजे वर्ष दिलेलं आहे. एकोणीसशे साठ मध्ये सत्तेचाळीस पॉईंट एक, त्याचबरोबर एकोणीसशे सत्तर मध्ये छप्पन्न पॉईंट आठ, एकोणीसशे ऐंशी मध्ये सहासष्ट पॉईंट सहा शून्य, एकोणीसशे नव्वद मध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट सहा, दोन हजार मध्ये एक्क्याऐंशी पॉईंट पाच आणि दोन हजार दहा मध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट सहा अशा प्रकारे या ठिकाणी नागरी लोकसंख्येची टक्केवारी आपणासमोर दिलेली आहे. परीक्षेच्या दृष्टीने मी तुम्हाला कालही सांगितलं आणि आजही पुन्हा सांगतो की परीक्षेला प्रश्न सहावा त्यामध्ये अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. सहा मार्कासाठी प्रश्न हा असतो आणि त्यामध्ये अतिशय महत्वाचा आणि अतिशय सोपा असलेला हा प्रश्न आहे की ज्याची तयारी आपण चांगल्या प्रकारे करायची की शंभर टक्के याच्यामध्ये तुम्हाला सहा मार्क निश्चितपणे मिळतील.
त्याच्या खाली अशा प्रकारचे प्रश्न दिलेले असतील. एकतर अशी एक बाजू असेल किंवा दुसरी बाजू त्याची अशी असू शकते की या ठिकाणी तुम्हाला <clears throat> आलेख पेपर दिला असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला आलेख पेपरवरती त्या ठिकाणी टक्केवारी दाखवावी दाखवायची असते. अशा प्रकारे देखील तुम्हाला तो सोडवण्यासाठी येऊ शकतो. <clears throat> याच्यामध्ये पहिली जी बाजू आहे त्याच्यामध्ये किंवा या बाजू या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की आकडेवारीतील वर्षांतर किती आहे, तर एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशी. आपण पुढील जाण्यापेक्षा आपण त्याच्यामध्येच पाहूया की दहा दहा वर्षाचं अंतर या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर याचं उत्तर आपल्याला खात्रीशीरपणे दहा वर्षे लिहायचं आहे. त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये नागरीकरण वेगाने झालेलं आढळते याचं उत्तर याच्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे आणि ते उत्तर शोधून साधारणपणे एकोणीसशे साठ एकाहत्तर या कालावधीमध्ये अतिशय वेगाने ते झालेले आढळते. त्याचबरोबर तिसरा एक प्रश्न त्या ठिकाणी विचारला असेल. अशा प्रकारचे पाच किंवा सहा प्रश्न असतील, त्याच्यापैकी ठराविक तुम्हाला प्रश्न सोडवायला येतील किंवा तीन प्रश्न असतील तर त्यापैकी तीन प्रश्न तुम्हाला सोडवायला येतील. त्यामध्ये तिसरा जो प्रश्न आहे तो एकोणीसशे नव्वद साली नागरीकरणाची टक्केवारी किती होती. आता तुम्हाला एकोणीसशे नव्वद सालाकडे जायचंय. त्या ठिकाणी तुम्हाला एकोणीसशे नव्वद मध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट सहा ही टक्केवारी त्या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चौऱ्याहत्तर पॉईंट सहा. अशा प्रकारे अतिशय सोपे प्रश्न या प्रश्नपत्रिकेमधील सहाव्या प्रश्नामध्ये आलेले असतात आणि तुम्ही ते अतिशय बिनधास्तपणे सोडवायचे. कोणत्याही प्रकारे न घाबरता न डगमगता आपण या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर लिहिली की निश्चितपणे तुम्हाला सहा मार्क मिळतील याची मला खात्री आहे. आता ब्राझील हा विकसनशील देशापैकी अधिक नागरीकरण झालेला एक देश आहे. या देशाच्या नागरीकरणाची प्रक्रिया वैशिष्ट्यपूर्ण आहे. ब्राझीलच्या सुमारे शहाऐंशी टक्के लोकसंख्या ही शहरी भागामध्ये राहते. आपल्या भारत देशाचा विचार केला तर सत्तर टक्के लोक ग्रामीण भागामध्ये राहतात. इथे मात्र ब्राझीलमध्ये शहाऐंशी टक्के लोक शहरामध्ये राहतात. मग ग्रामीण भागामध्ये किती राहतात हा विचार केला तर तशा दृष्टीनं विचार केला तर ब्राझील हा विकसनशील देशामध्ये मोडतो हे निश्चितपणे सांगता येईल. एकोणीसशे साठ ते दोन हजार या चार दशकामध्ये नागरीकरणाचा वेग अतिशय जास्त प्रमाणामध्ये होता, परंतु त्यानंतर मात्र ब्राझीलमधील नागरीकरणाचा वेग मंदावला गेलेला दिसून येत आहे. त्या टक्केवारीकडे पाहिल्याच्या नंतर मी यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने प्रश्न सोडवायला येईल. हा, तर त्याच्यामध्ये डाव्या बाजूला नागरिक लोकसंख्येची टक्केवारी दिलेली असेल किंवा नागरीकरणाची टक्केवारी असा शब्द असेल, खालच्या बाजूला जो क्ष अक्ष आहे हे क्ष अक्ष मध्ये तुम्हाला वर्ष किंवा साल दिलेलं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी लोकसंख्येची टक्केवारी त्या आलेखाच्या माध्यमातून तुम्हाला ती दाखवायची आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जो विचारलेलं आहे ती चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तर एकोणीसशे साठ मध्ये सत्तेचाळीस पॉईंट एक, तर बघा इथं चाळीस, त्याच्यानंतर या ठिकाणी सत्तेचाळीस, म्हणजे या एक अक्षावर एक सेंटीमीटर दहा टक्के अशा प्रकारे या ठिकाणी हा आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी हे दाखवायचं आहे, टक्केवारी दाखवायची आहे. सत्तेचाळीस पॉईंट एक एकोणीसशे सत्तर मध्ये छप्पन्न पॉईंट आठ छप्पन्न पॉईंट आठ त्या ठिकाणी तुम्हाला टक्केवारी दाखवायची आहे. त्याचबरोबर एकोणीसशे ऐंशी मध्ये सहासष्ट पॉईंट शून्य या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे, टक्केवारी दाखवलेली आहे, फक्त तुम्हाला त्याचं निरीक्षण करायचं आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट सहा ही टक्केवारी देखील त्या ठिकाणी दाखवलेली आहे. दोन हजार मध्ये एक्क्याऐंशी पॉईंट पाच आणि दोन हजार दहा मध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट सहा अशा प्रकारची टक्केवारी तुम्हाला त्या आलेखाच्या माध्यमातून भरायची आहे किंवा लिहायची आहे. अशा प्रकारे त्या प्रश्नामध्ये दोन्ही बाजूने प्रश्न विचारला जाईल. एकतर तुम्हाला प्रश्न दिलेले असतील किंवा आलेख काढून आलेखावरती तुम्ही त्या ठिकाणी नागरी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे तुम्ही या माध्यमातून दाखवायची आहे. यानंतर पुढचा आणि महत्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी नागरी लोकसंख्येचं ब्राझील देशाचा हा जो नकाशा या ठिकाणी दाखवलेला आहे त्याच्यामध्ये नागरी लोकसंख्येचं प्रमाण दाखवलेलं आहे. खाली त्या ठिकाणी एक सूची दिलेली आहे आणि पिंक म्हणजे गुलाबी कलर मध्ये त्या ठिकाणी ठळक कलर मध्ये सूची दाखवलेली आहे. सुरुवातीचा जो भाग आहे तो अतिशय ठळक आहे, तो एक्क्याण्णव ते शंभर अशा प्रकारची सूची आहे. त्यानंतर एक्क्याऐंशी ते नव्वद, एकाहत्तर ते ऐंशी, एकसष्ट ते सत्तर आणि एक्कावन्न ते साठ अशा प्रकारे या ठिकाणी ही सूची दाखवलेली आहे आणि त्या ठिकाणी नागरी लोकसंख्येचं प्रमाण तुम्हाला दाखवायचं आहे. यामध्ये जो ठळक म्हणजे जास्त डार्क असलेला जो कलर आहे <clears throat> तो कलर या ठिकाणी काय सुचवतो, एक्क्याण्णव ते शंभर असलेला जो भाग आहे तो म्हणजे हा किनाऱ्यावरील भाग आहे, साओ पावलो, त्याचबरोबर गोयास, त्याचबरोबर रिओ दी जेनेरिओ, इस्पिरितो सांतो अशा प्रकारची ही ठळक असलेले जे या ठिकाणी जे राज्य आहेत ब्राझीलमधील ही राज्य दाखवलेली आहेत की ज्या ठिकाणी अतिशय दाट लोकवस्ती असलेलं राज्य आहेत की ही समुद्र किनाऱ्यावरती असलेली जी राज्य आहे राज्य आहेत की या ठिकाणी सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे की युरोपमधून आलेल्या ज्या वसाहती होत्या त्या युरोपमधून आलेले जे लोक होते ते या समुद्र किनाऱ्यावर येऊन स्थायिक झाले. त्या ठिकाणी त्यांनी या वसाहती स्थापन केल्या. साओ पाउलो असेल, गोयास असेल, रिओ दी जेनेरिओ असेल, एस्पिरितो सांतो असेल, या ठिकाणी या वसाहती त्यांनी स्थापन केल्या आणि त्यामुळे किनाऱ्यालगत असलेल्या ज्या सर्व सोयी होत्या त्या सोयी त्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये असल्या कारणाने ही लोक त्या ठिकाणी स्थायिक झाले आणि म्हणून त्या ठिकाणी लोकसंख्येचं प्रमाण हे जास्त आहे. एक्क्याण्णव ते शंभर अशा प्रकारचं प्रमाण आहे. त्याबरोबर एक्क्याऐंशी ते नव्वद हे आपण पाहण्यापूर्वी आपण सर्वात कमी लोकसंख्येचं प्रमाण असलेला भाग आपण पाहूया. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं प्रमाण म्हणजे एक्कावन्न ते साठ. यामध्ये एकावन्न ते साठ मध्ये हे राज्य आहे, पारा हे राज्य आहे. म्हणजे त्या कलर मध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अतिशय फिक्कट रंगाचा तो दिसत आहे, फिक्कट रंग दिसत आहे. त्याच्यामध्ये पारा हे शहर आहे. त्याचबरोबर मारानाओ मारानाओ हे जे शहर आहे ते या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर पिया पियावी हे शहर त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले हे राज्य आहेत आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेली साओ पावलो साओ पावलो, गोयास, एस्पिरितो सांतो, रिओ दी जेनेरो या ठिकाणी या.
नकाशाच्या माध्यमातून आपल्याला ह्या गोष्टी ठळकपणे समजून येण्यास हरकत नाही. परीक्षेला अशा प्रकारे तुम्हाला नकाशा दिला जाईल, त्या ठिकाणी अशा प्रकारे सूची दिली जाईल आणि त्या सूचीच्या माध्यमातून तुम्हाला नागरी लोकसंख्येचं प्रमाण दाखवायचं आहे. यामध्ये हा जो नकाशा पाहिल्याच्या नंतर आपल्याला असं दिसून येते की देशातील नागरीकरण अंतर्गत भागापेक्षा किनारी भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेलं आढळून येते. कारण किनारी भागामध्ये युरोपमधून जे आलेले लोक आहेत हे त्या ठिकाणी येऊन किनाऱ्यावरच त्यांनी वस्ती केलेली आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या ज्या सर्व सोयी होत्या त्या ठिकाणी सर्व सोयी त्यांना मुबलक प्रमाणामध्ये मिळाल्या आहेत. मग त्याच्यामध्ये उत्तरेकडील राज्या राज्यापेक्षा साओ पाउलो असेल, गोइयास असेल, रिओ दी जेनेरिओ असेल, ही या राज्यात नागरी लोकसंख्या जास्त प्रमाणामध्ये आहे. हे आपण नकाशाच्या नकाशावर पाहिल्याच्या नंतर आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. ब्राझीलमधील उच्चभूमी प्रदेश अमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या कमी असल्याने या प्रदेशामध्ये नागरीकरण कमी झालेलं आहे, हे आपणास पाहावयास मिळते आहे. यामध्ये अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे ब्राझील ह्या देशाची असलेली मानवी वस्ती या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्या भागामध्ये जास्त नागरीकरण झालेलं आहे, त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये जास्त नागरिक लोकसंख्येची घनता आहे हे आपण पाठाच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. मी आपण सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि आपण सर्वांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.